नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय हिंदी आकारिक चाचणी क्रमांक 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, कोष्टक में से उचित शब्द चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. 1, सहनशील बन टिंबटिंब जैसी मिलजुल करते जन काम. उत्तर धरती. सेकंड, सावित्रीबाई फुले का जन्मदिन टिंबटिंब दिवस के रूप में मनाया जाता है. बालिका. 3, पानी और धूप पाकर बीज में टिंबटिंब फूटा. अंकुर. 4, दोनों भाइयों की टिंबटिंब भर आई. आंखें. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, निम्नलिखित वाक्यों में उचित विरामचिन्ह लगाओ. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. वाक्य दिलेलं आहे, त्याचं उत्तरही लिहून दिलेलं आहे. इथे हुला दुसरा उकार द्यायचा आहे, इथे पहिला झालेला आहे उत्तरामध्ये. ब, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो. 1, पानी, उत्तर जल. दुसरा शब्द सवेरा, उत्तर प्रभात किंवा सुबह. 3, पंछी, नभचर किंवा गगनचर. 3 गुणांसाठी समानार्थी शब्द विचारलेले आहेत. पाणी या शब्दाला नीरसुद्धा हा समानार्थी शब्द आहे. क, उचित शब्द बनाकर लिखो. 1, दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द लिहायचा आहे. पहिल्याचं उत्तर आहे चारपाई, दुसऱ्याचं उत्तर आहे पाठशाला आणि तिसऱ्याचं उत्तर आहे फुलवारी. 3 गुणांसाठी 3 शब्द विचारलेले आहेत. त्यानंतर ड प्रश्न आहे, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील 1, दिन, उत्तर रात. 2, छोटा बडा. 3, ऊपर नीचे. प्रश्न क्रमांक 3, सही विधान के सामने और गलत विधान के सामने गलत का चिन्ह लगाओ. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, शिक्षा हमें स्वावलंबी और सजग बनाती है. सही. बालिका दिवस 30 जनवरी को मनाया जाता है. गलत. दोनों भाई खलिहान में सोए थे. गलत. पुढे आ प्रश्न, रिक्त स्थानों में विरोधी लिंग के शब्द लिखो. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, नाग नागिन. 2, बिलाव बिल्ली. 3, बैल गाय. अशा प्रकारे आपण हिंदी विषयाची इयत्ता पाचवीची 20 गुणांची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या आहेत.